मस्त इथं असे आपले वडे तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत. अजिबात इथं आपण सोड्याचा वापर केलेला नाही. आणि मी तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते बघा, अजिबात तेलकट झाले नाहीत, एकदम पोकळ झालेले आहेत असे आणि कुसकुशीत सुद्धा झालेले आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली, Swapnali रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडीद डाळीचे वडे कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उडीद वडे बनवण्यासाठी मी इथं एक वाटी डाळ भिजत घातली होती. या वाटीने एक वाटी डाळ भिजत घातली होती बघा. डाळ चार ते पाच तास भिजत घालायची. जर तुम्हाला सकाळी करायची असतील तर रात्री भिजत घातलं तरीसुद्धा चालतंय. आणि डाळ आपली चांगली भिजली बघा आणि चार ते पाच पाण्याने चांगली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. डाळ आपली घरगुती घरची डाळ आहे, त्याच्यामुळं काळं काळं थोडंसं त्याला साल साल राहते बघा. तरी चांगलं आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ना बारीक अशी वाटून घ्यायची. डाळ आता आपण बारीक वाटून घेऊया. पाणी जास्त टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचे बघा. जास्त पण पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपलं मिश्रण सगळं पातळ होईल. डाळ वाटून घेतली बघा एकदम बारीक अशी बघा, अशी बारीक वाटून घ्यायची. आता आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सगळी डाळ आपण ह्याच पद्धतीने अशी बारीक अशी वाटून घेऊया. डाळ आपली सगळी वाटून झाली आणि आता आपण ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे बघा. हात घ्यायचं, हातानेच ना चांगलं एका दिशेने असं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं चांगलं एकदम हलकं फुलकं होतंय. पीठ फेटणं एकदम गरजेचं आहे बघा. ह्याच्यामध्ये आपल्याला सोड्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही बघा. पीठ असं चांगलं फेटल्यामुळे हलकं होतं एकदम आणि वडे चांगले आपले फुगतात बघा. एक पाच मिनिटं आपण हे चांगलं पीठ असं फेटून घेतलंय. पाच मिनिटं तर एकदम पीठ आप चांगलं फेटून घेतलं पाहिजे, खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपले चांगले पीठ हलकं होतं आणि वडे चांगले फुगतात बघा. पीठ एकदम हलकं झालेलं आहे असं झाकून ठेवलं होतं. बघूया आता आपण पीठ चांगलं आपलं भिजलं. आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा जिरं. ह्याच्यामध्ये टाकून घेतलं एक चमचा जिरं, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून घेऊया पीठ. बघा पीठ आपलं एकदम हलकं फुलकं झालेलं आहे, असे जाळी जाळी झाल्यासारखं झालंय बघा.
इथं मी एका पेल्यामध्ये पाणी घेतलंय, दुसरा पेला घेतला बघा. त्या पेल्याला खाली बुडाला पाणी लावून घ्यायचं आणि असं लहानच घ्यायचं आपल्याला. तर बघा एवढं पीठ घेतलंय आणि असं मध्ये होल पाडायचं आणि तेलामध्ये सोडायचं आहे. तर आपलं तेल तेल आपलं चांगलं तापलंय. आता आपण वडा सोडून घेऊया. बघा तुम्हाला दाखवलं मी पेल्याला कसं आपण पाणी लावून अगोदर हे करून घ्यायचंय. प्रत्येक वेळेला आपण थोडंसं असं पाणी लावून घ्यायचंय आणि पाण्याने मध्ये गोल करायचं आणि वडा सोडून घ्यायचे असे. अगोदर हा पण टाकलेला वडा बघा सेट झालाय पूर्णपणे. आता हा पलटी मारून घेऊया. बघा दोन्ही बाजूने आपण चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. अजिबात सोड्याचा वापर आपण करायचा नाही बघा ह्याच्यामध्ये. जर सोडा जर टाकला ना तर आपल्या वड्यांना तेल भरपूर धरतं आणि तेल सुद्धा भरपूर जातं आणि खूप तेलकट असे वडे होतात. त्याच्यामुळे आता हे कुरकुरीत होईपर्यंत आपण दोन्ही बाजूने तळून घेऊया. मस्त असे वडे झालेले आहेत, मस्त असे फुगलेले आहेत टम्म एकदम, जाळी सुद्धा आली असणार आहे, एकदम कुरकुरीत तळायचे. तर आपण सगळे वडे ह्याच पद्धतीने तळून घेऊया. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.